मस्त. बघा एकदम छान अगदी आपण आज आपल्याला पावभाजी बनवायची आहे एकदम कमी वेळेमध्ये. आज मला कामं पण भरपूर आहे, पण तरीही त्यासाठी मला आज सगळ्यांसाठी मला पावभाजी पण बनवायची आहे आणि भरपूर कामं पण आहे. बाहेरचं माझं जे बगीच्यामधलं आहे तो बगीचा पण मी आज तुम्हाला दाखवणार आहे की त्या मला बगीच्याचा पण भरपूर शौक आहे झाडाझुडपांचा. आणि त्यातल्या त्यात आज मला बाहेरचा पोर्च पण साफ करायचा आहे, खूप गर्दी आहे आणि मुलांसाठी नाश्ता बनवायचा आहे सगळ्यांसाठी. तर चला आज बनवूया आपण पावभाजी एकदम मस्तपैकी. तर इथे पण मी आता इथे तुम्हाला दाखवत आहे जे इथे मी कांदे घेतलेले आहे, दोन कांदे घेतलेले आहे मोठ्या साईजचे. त्याच्यानंतर मी इथे मस्तपैकी ते बारीक कट करून घेतलेले आहे, आपल्याला असे बारीकच कट करायचे आहे. त्याच्यानंतर इथे मी तीन शिमला मिरची घेतलेली आहे. त्याच्यानंतर इथे मी दोन ते तीन टमाटे घेतलेले आहे आणि थोडीशीच कोथिंबीर होती माझ्याकडे. त्यानंतर मी इथे वाटाणा घेतलेला आहे, तो मी बॉईल करून घेतलेला आहे. आणि इथे अद्रक लसूणची पेस्ट घेतलेली आहे आणि माझ्याकडे लसणाची पात होती, ते अवश्य टाका, तुमच्याकडे जर असेल तर अवश्य टाका. त्याच्यानंतर मी इथे फ्लावर जी आहे ती बॉईल करून घेतलेली आहे, त्यात थोडी हळद घातलेली होती आणि काही बटाटे घेतलेले होते, पाच सहा बटाटे घेतले होते मीडियम साईजचे, ते पण मी इथे हळद टाकून थोडे बॉईल करून घेतलेले आहे, थोडं मीठ पण घातलेलं आहे. तर एवढं सगळं साहित्य आहे आपल्याकडे. तर त्यामध्ये मी आता हे सगळं साहित्य घेतलेलं आहे. चला तर आता इथे मी गॅसवर एक कढई घेतलेली आहे व त्यावर बऱ्यापैकी तेल घातलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला आधी जिरं घालून घ्यायचं आहे मस्त अगदी. जिरं तडतडलं की त्यामध्ये भरपूर प्रमाणात अद्रक लसूण हिरव्या मिरच्यांची पेस्ट आहे ती टाकायची आहे, जवळजवळ एक ते दीड चमचा टाकायची आहे. आणि यामधला कच्चेपणा जाईपर्यंत मस्त खमंग अशी परतवून घ्यायची आहे आपल्याला. ही खूप छान लागते ही पावभाजी, अशा पद्धतीने एकदा नक्की करून बघा. आणि ही जी लसणाची पात होती ना, ही कट करून ठेवलेली स्वच्छ धुवून आपल्याला मस्तपैकी आता ही पण याबरोबर छान अशी मस्त परतवून घ्यायची आहे. खूप सुंदर टेस्ट येते, खूप छान लागते ही भाजी. मस्त अगदी पावभाजी आपली इथं तयार होणार आहे. तुम्ही एकदा नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. बघा ते एकदम अगदी शॉर्ट टाइम मध्ये ही पटकन झालेली आहे आपली. आता इथे थोडंसं चवीपुरता मीठ घालून घ्यायचं आहे, अगदी थोडंसं घालायचं आहे कारण ही पात आहे ही पटकन शिजायला हवी म्हणून. तर त्यानंतर आपण जो दोन कांदे जे मी कट करून ठेवलेले होते बारीक बारीक, ते आपल्याला हे छान अगदी मस्त यामध्ये परतवून घ्यायचे आहे. बघा यामध्ये सगळ्या भाज्या ह्या अगदी बारीक बारीकच कट करायच्या आहे आणि छान अगदी मस्तपैकी ह्या परतवून घेत आहे. बघा आता ह्या परतवते तोपर्यंत मी Sunita cook with Sunita Parate या चॅनलमध्ये अगदी तुमचं मनापासून स्वागत करत आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ पाहायला आवडत असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. बघा आता आपला हा कांदा एकदम छान मस्तपैकी शिजून जाण्यासाठी आपल्याला छान अगदी पाच एक मिनिटाची वाफ काढून घ्यायची आहे, म्हणजेच कांदा आपला एकदम छान शिजून जाईल. बघा आता हा आमचा हा डॉगी आहे, याचं नाव कोको आहे. आणि आमचं पोर्च पहा किती घाण झालेलं आहे, कारण बाहेर रस्त्यावर पण देखील आमचं ते काम चालू आहे.
रोडवर काम चालू आहे. बघा इथे माझे सगळे, आणि याच्या आधी पण माझे भरपूर झाडं होते, मी भरपूर काढून टाकले. मला झाडांचा पण खूप शौक आहे, त्यांना कटिंग करणं, त्यांना नवीन आलेली पालवी फुटलेली रोज पाहणं. प्रत्येक झाड हे माझ्या ओळखीचं झालेलं आहे. अगदी प कोणतं झाड कुठे लावलेलं आहे, त्याला किती म्हणजे पालवी कोणत्या झाडाला येणार आहे, कुठे ठेवलेलं आहे, सगळं मला म्हणजे माहीत आहे. मला खूप आवडतं हे. हे आमचं एंट्रन्स आहे पहा. आणि हे झाडं आहे एकदम वेगवेगळ्या प्रकारचे. आणि इथं बघा नारळ सुद्धा काढून ठेवलेले आहे, ते सुद्धा मला फोडायचे आहे, तोडायचे आहे. आता हे वाळ्यात ठेवलेले होते. हे आमचं नारळाचं झाड आहे. हे नारळ उतरवून माझ्या उतरवले आहे, दोन एक महिने झालेले आहे. आता इथे मी काही पहिल्यांदा थर्माकॉल पण ठेवले होते, मग त्यामध्ये माती घालून मी झाडं लावले होते. पण आता ते भरपूर खराब झालेले असल्यामुळे आता मला ते चेंज करायचे आहे. त्याच्यामुळे मी आता बघा हे मधुकामिनीचं झाड आहे हे. मी मिशोवरून काही हे ज्या बॅग्स मागवलेल्या आहे, ग्रीन बॅग्स या, तर यामध्ये मी सगळे झाडं आणि अरे अजिबात म्हणजे काही न करता म्हणजे मी सगळे माती वगैरे खत वगैरे घालून ठेवलेलं आहे. आणि टोमॅटोचे रोपं पण काही निघालेली होती, काही मिरच्यांची निघाली होती, काही गिलक्यांची निघाली होती, काही वालाच्या शेंगांची निघाली होती. हे तर बाकीचे शोचे झाडं आहेत माझे, ते पण मी मोठमोठ्या कोका कोलाच्या बॉटलमध्ये लावलेले आहे. तर बघा अशा प्रकारे आता ही बगीचा आपलं झालाय आणि त्याबरोबर कांदा सुद्धा झालेला आहे. बघा छान अगदी मस्त पर पैकी एकदम छान असा परतला गेलेला आहे. बघा एकदम छान अगदी मस्त. आणि हे जे मी भाज्यांचे जे काही वेस्टेज निघतं ना, हे देखील मी अगदी मातीमध्ये टाकून देते. म्हणजे त्या का म्हणजे त्याने काय होतं की खत पण अगदी छान अगदी तयार होतं आणि बाहेर कचरा पण होत नाही आणि एकदम स्वच्छता पण राहते. तर मला हे पटकन पावभाजी बनवून सगळ्यांना देऊन मला हा पोर्च पण मला क्लीन करायचा आहे. बघा आता आपल्याला छान असे कांदे परतवून झालेले आहे, टोमॅटो टाकायचा आहे आणि मग परत थोडंसं मीठ घालायचं आहे. म्हणजे काय होईल की आपला टोमॅटो पण स्मॅश व्हायला लवकर मदत होईल आणि पटकन शिजेल तो. पहा आणि असं छान मस्तपैकी हलवून घ्यायचं आहे आपल्याला एकदम. पहा आता यामध्ये इथे मी आपण काही शिमला मिरची जी आहे तीन चार ज्या मी बारीक बारीक कट करून ठेवलेल्या होत्या त्या देखील आपल्याला या टाकून घ्यायच्या आहे. आणि ह्या सगळ्या मी बॉईल केलेल्या नाहीये. आता हे बॉईल केलेले जे मटार आहे ते आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचे आहे. आजकाल मार्केटमध्ये मटार पण खूप आलेले आहे ताजे ताजे, तेच मी घेतलेले आहे. पहा आणि एकदम सुंदर एकदम छान होते ही भाजी. बघा किती कलरफुल दिसते आहे ना, एकदम छान. एकदा तुम्ही नक्की या पद्धतीने करून बघा आणि झटकीपट होणारी भाजी आहे ही. आता यामध्ये पण हे मटार शिमला मिरची अगदी वाफ काढून घ्यायची आहे पाच एक मिनिटाची. बघा छान शिजलेलं आहे. आता पुन्हा आपल्याला एकदम छान अशी मस्त हलवून घ्यायचं आहे आपल्याला हे सगळं.
बघा एकदम छान अगदी शिजलेलं आहे. आता यामध्ये थोडंसं हे बाजूला करून घ्यायचं आहे आणि यामध्ये थोडंसं अजून तेल घालायचं आहे. आता ह्या तेलामध्ये काही पावडरी मसाले घालून घ्यायचे आहे, जसं आता हिंग घालून घ्यायचं आहे आपल्याला. तर मी हिंग घालून झालेला आहे. त्यानंतर आपल्याला एक चमचा हळद घालून घ्यायची आहे. त्याच्यानंतर दोन चमचे इथे मी धनेपूड घालून घेणार आहे. बघा अशी तेलामध्ये जर टाकली ना तर भाजीला तर्री पण खूप छान येते आणि चव पण खूप छान येते. आता तुमचं तिखट कसं आहे आवडीप्रमाणे तुम्ही तिखट टाकू शकताय, तुम्हाला किती तिखट हवं आहे ते. तर इथे मी तिखट घालून घेतलेलं आहे पहा. त्याच्यानंतर मी थोडासा गरम मसाला देखील इथे घालून घेतलेला आहे एक चमचा. आता बघा ते, आणि आपल्याला इथे पावभाजी मसाला घालून घ्यायचा आहे. इथे मी रे रेडीमेड पण घेतलेला आहे थोडासा आणि माझ्याकडे थोडासा मी स्वतः केलेला होता, तो उरलेला होता, तो टाकते आहे. आणि मग आता इथं आपल्याला चवीपुरता मीठ घालून घ्यायचं आहे. पण लक्षात ठेवायचं आपण आधी दोनदा मीठ पण घातलेलं आहे अगदी थोडं थोडं, त्या हिशोबाने आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. आणि हे सगळं अगदी मस्त छान असं पूर्ण भाजीला मिक्स करून घ्यायचं आहे. मग आता हे छान असं मिक्स झालेलं आहे. आता हे जे आपण फ्लावर पण बॉईल करून घेतलेलं होतं कुकरमध्ये, त्याचं जे पाणी उरलेलं होतं ना ते स्वच्छ पाणीच टाकलेलं होतं मी, तर ते आपल्याला ते पाणी गरमच आहे ते यामध्ये सगळं टाकून द्यायचं आहे. म्हणजे जो आपण फ्लावरचा स्टॉक म्हणतो बॉईल केलेला तो यामध्ये टाकून घ्यायचा आहे, अजिबात फेकायचा नाही, त्याने भाजीला खूप छान चव येते. बघा आता आपल्याला मस्तपैकी वाफ काढून घ्यायची आहे दोन एक मिनिटाची. मस्त बघा वाफ छान निघालेली आहे, आपले सगळं मस्तपैकी शिजलेलं आहे. वास खूप सुंदर येत आहे.
हे जे.
फ्लावर आहे आपण बॉईल करून ठेवलेले हे टाकून घ्यायचे आहे आपल्याला. पहा एकदम मस्तपैकी आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता यामध्ये जे बॉईल केलेले बटाटे आहे ते हाताने स्मॅश करून टाकायचे आहे. ते इथे मी सगळे टाकून घेत आहे. अगदी अगदी चार जणांना पुरेल इतकी भरपूर अशी भाजी होऊन जाते आपली ही. बघा आता हे सगळे आणि आता यांना सगळ्यांना स्मॅश मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर स्मॅशरच्या साहाय्याने आपल्याला हे स्मॅश करून घ्यायचं आहे. बघा आपली इथे पावभाजी छान मस्त रेडी झालेली आहे. आणि तुम्हाला बघा किती घट्ट हवी आहे किंवा किती त्यामध्ये ग्रेव्ही करायची आहे, किती पातळ करायची आहे, त्या हिशोबाने तुम्ही यामध्ये गरम पाणी घालू शकता. आता हे स्मॅशरच्या साहाय्याने मी मस्तपैकी स्मॅश करून घेत आहे. बघा आपली भाजी छान अगदी तयार झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला गरम पाणी घालून घ्यायचं आहे आणि मस्तपैकी झाकून छान अगदी वाफ काढून घ्यायची आहे.
बघा एकदम मस्त झाली, अगदी एकदम तयार झाली आपली ही भाजी गरमागरम मस्तपैकी एकदम छान. आता ही थोडीशी घट्ट आहे तर मी यामध्ये गरम पाणी घालून घेणार आहे. तुम्ही अशी पण ठेवू शकता, पण तुम्हाला जर घट्ट अगदी थोडंसं पाहिजे असेल तर पाणी पण घालू शकता. आता ज्यामध्ये मी फ्लावर ठेवली होती त्याच याच्यामध्ये गरम पाणी करून घेतलेलं आहे आणि हे गरम पाणी आपल्याला हे भाजीमध्ये टाकून घ्यायचं आहे. थोडीशी पातळ असली ना की पाव बरोबर आपल्याला खायला खूप मज्जा येते. बघा आपल्याला आता इथे पाव देखील आपल्याला मसाला पाव तयार करायचा आहे. आता इथे ही भाजी आपली तयार झालेली आहे, तर ही आपण आता झाकून ठेवणार आहोत. पहा इथं आपल्याला पाव मसाला पाव तयार करायचा आहे. आता बघा ही भाजी तयार झालेली आहे, तर यामध्ये वरतून आपल्याला गरम मसाला देखील टाकून घ्यायचा आहे आणि कोथिंबीर देखील घालून घ्यायची आहे. बघा आता इथे मी पावभाजी मसाला पुन्हा टाकून घेणार आहे वरतून. वरतून पण टाकलं की अगदी छान त्याला टेस्ट येते. आणि गॅस बंद केलेला आहे बघा. आणि यामध्ये कोथिंबीर देखील घालून घ्यायची आहे. आता इथे मी एका साईडला तव्यावर तेल टाकून घेणार आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही बटर टाकून घेऊ शकता. आणि आपण ही जी तयार झालेली पावभाजी आहे ही टाकून घ्यायची आहे. यामध्ये पुन्हा आपल्याला थोडासा पावभाजी मसाला देखील टाकून घ्यायचा आहे पहा. आणि कोथिंबीर घालून घ्यायची आहे मस्तपैकी. गॅस अगदी लोवर ठेवायचा आहे, नाही तर हे जळून जाईल सगळं. अगदी थोडंसं किंचित मीठ घालायचं आहे आणि कोथिंबीर घालून घ्यायची आहे. आणि आता हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि मधून पाव आपल्याला छान असा मस्त कट करून घ्यायचा आहे व तो यावर ठेवून द्यायचा आहे आपल्याला. अशा प्रकारे जेवढे बसतील तेवढे ठेवायचे आहे एकदम मस्तपैकी. आणि वरतून पुन्हा तेल किंवा बटर जे आहे ते तुम्ही टाकू शकता, पण मी इथे तेलच घातलेलं आहे बघा हे. आणि एकदम छान असं मस्तपैकी दोन्ही साईडला मस्त आपल्याला हे शेकून घ्यायचे आहे बघा. आणि हे पलटी करून असे छान अगदी घडी घालून मस्तपैकी आपल्याला हे भाजून घ्यायचे आहे. ते इथे आपले पाव पण तयार झालेले आहे, मसाला पाव. या पद्धतीने एकदा नक्की करून बघा. चला तर मग आपण गरमागरम सर्व करूया. बघा एका प्लेटमध्ये त्याबरोबर तुम्ही कांदा अगदी स्लाइसमध्ये, गोल स्लाइसमध्ये सुद्धा कट करून घेऊ शकता, लिंबू घेऊ शकता. आता मी तुम्हाला खाऊन दाखवते, एकदम मस्त आणि एकदम छान, अगदी जशी भाजी दिसते ना तशी चवीला पण खूप सुंदर झालेली आहे.
बघा, चार जणांपुरते अगदी भरपूर पुरेल इतकी छान झालेली आहे ही, एकदम छान अगदी. तर एकदा नक्की करून बघा आणि मला कमेंट करा. तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये देखील हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. बघा, आता इथे पावभाजी पण तयार झालेली आहे आणि त्यानंतर खाल्ल्यानंतर इथे पोर्च पण देखील मी अगदी वरचेवरच क्लीन केलेला आहे, कारण खूप थकायला झालं होतं आज. बघा, एकदम छान अगदी पोर्च देखील क्लीन झालेलं आहे.